श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात स्वयंप्रज्ञ ह्या मालिकेत आज आपण ऐकणार आहोत विख्यात संतूरवादक पंडित उल्हास बापट यांच्याविषयी. वक्ते आहेत जयश्री देसाई.
मला खरं तर सतार शिकायची होती, पण त्यावेळी गावात क्लासच नव्हता, त्यामुळे माझी सतार शिकायची राहून गेली. मला कथ्थक शिकायचं होतं, पण गावात क्लास नव्हता म्हणून माझं शिकायचं राहून गेलं. अशी वाक्य आपण खूपदा ऐकतो. आपल्या स्वतःच्याही बाबतीत असं काहीतरी कधीतरी घडलेलंही असतं. क्लास नव्हता मग काय करणार, कोणी शिकवणारं भेटलंच नाही, अशा सबबी सांगत आपण स्वतःची समजूत करून घेतो आणि तो विषय बंद करून टाकतो. ज्येष्ठ संतूरवादक कैलासवासी पंडित उल्हास बापट यांनी तसं केलं नाही. त्यांना खरं तर तबला शिकायचा होता, पण तब्येत अगदीच काटकुळी असल्याने शिक्षक त्यांना शिकवायला तयार नव्हते. त्यांनी त्यांच्या भावाला तबला शिकवायची तयारी दर्शवली आणि ते गुरु भावाला तबला शिकवत असताना शेजारी बसून पंडित उल्हास बापट यांनी जे शिकलं त्यावर ते उत्तम तबलजी झाले. मात्र ते तिथेच थांबले नाहीत. हेही खरं तर वेगळंच, कारण कोणतीही कला आपल्याला साध्य झाली की आपण तिथेच थांबतो. फार कमी लोक अन्य कलांचा वेध घ्यायला लागतात. ते पंडित उल्हास बापट यांनी केलं. आपल्या देशात संतूर वाजवणारे एकटे पंडित शिवकुमार शर्मा आहेत हे कळल्यावर त्यांनी ठरवलं की आपण संतूर शिकायचं. पण त्यावेळेला मुंबईत संतूर शिकवणारं कोणीच नव्हतं. मग त्यांनी संतूर स्वतः विकत आणलं आणि त्याच्यावर प्रयोग सुरू केले. कोणत्याही तंतुवाद्यावर ते कसं जुळवायचं याची काहीही माहिती नसताना असे प्रयोग करणं ही किती साहसी गोष्ट आहे हे ज्यांनी ती वाद्य शिकली आहेत त्यांनाच समजू शकतं. स्वतः प्रयोग करत पंडित उल्हास बापट संतूर तर वाजवायला शिकलेच, पण संतूर या वाद्यात एक कमतरता होती. हो, आता होती असंच म्हणायला पाहिजे, कारण ती कमतरता पंडित उल्हास बापट यांनी दूर केली. संतूर या वाद्यातून मिंड काढता येत नव्हती आणि त्यामुळे त्याच्यावर भावगीतं किंवा कोणतंही सुगम संगीत वाजवणं हे शक्य नव्हतं. महत् प्रयासाने पंडित उल्हास बापट यांनी ते साध्य केलं आणि जगाला संतूर वादनाची क्रोमॅटिक ही नवीन पद्धत गवसली. आता भावगीतंसुद्धा संतूरवर अप्रतिमरित्या वाजवली जाऊ शकतात. ही क्रोमॅटिक पद्धत म्हणजे नेमकं काय हे तोंडी सांगणं शक्य नाही, ते बघायलाच पाहिजे. आणि माझं भाग्य असं की खुद्द पंडित उल्हास बापट यांच्याकडूनच संतूर वादनाची सर्वसामान्य पद्धत आणि क्रोमॅटिक पद्धत यातला फरक मला प्रत्यक्ष बघता आला. त्यांनी वाजवलेली भावगीतं ऐकता आली. असंच त्यांनी खटपट करत एक AC बनवला. मुद्रणशास्त्रातही फोटो कंपोजिंग ही पद्धत प्रत्यक्षात यायच्या आधी फोटो कंपोजिंग करून बघितलं. अडचणी त्यांनाही आल्या. पैशाची अडचण तर नेहमीच मोठी असते, त्यामुळे फोटो कंपोजिंग हा विषय ते व्यापक स्तरावर नेऊ शकले नाहीत. पण त्यामुळे त्यांची जिद्द आणि नवीन काहीतरी करून बघण्याची उत्सुकता मात्र त्यांनी गमावली नाही. असेच लोक जगाला अनमोल योगदान देऊन जातात, इतिहासावर नाव कोरून जातात.
नाहीतर सबबी सांगणारे खूपच असतात, ते कोणाच्या लक्षातही राहत नाहीत. बरोबर ना?
श्रोतेहो, चिंतन या कार्यक्रमात स्वयंप्रज्ञ या मालिकेतलं जयश्री देसाई यांचं तिसरं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य अंजली रोडस, सादरकर्त्या नेहा खरे.